फायनली लय दिवसातून आज आपल्याला घरी जायचं होतं, म्हणजेच आपल्या गावाला जायचं होतं. त्याच्यामुळे म्हटलं आज कॉलेजला बी जरा लवकर जाऊन लवकर घरी येऊ. माझा मित्र मस्त फोटो काढतो, त्याला म्हणलं चल आता माझे एक दोन फोटो दे काढून पहिले. घरी जायचं म्हणलं गाडी आता इथंच लावून जावं लागणार. पण तेवढ्यात मित्रांचं इकडे वेगळंच सुरू झालं, रस्त्यावरचे सगळे कलर बिलर लावायला लागले. म्या नाही सोडलं, मग म्या घेतले सगळे चोळू चोळू. मित्र म्हणत होता फक्त एक गंध लाव, म्हणलं पळत अख्खा चोळून घेणार आहात तुला. हा तर म्हणत होता मला लय कमी कलर लावलं, म्हणून तो हातानच चोळून घेत होता त्याला. कॉलेज सुटलं आणि आमच्या घरी आम्ही एंट्री मारणारच होतो, तेवढ्यात पोरांनी डायरेक्ट धप्पा देऊन टाकला, अख्ख्या अंगाला कलर चोळून दिला. एकाच तर म्हणणं होतं कलर लाव पण कॉलेजच्या कपड्यांना काही झालं नाही पाहिजे. हत्या यायला म्हणलं ह्यो कोणता नियम आहे याचा. आणि इकडे मोबाईल बी भलताच कलरने भरला होता, तो पाहिला धुवून घेतला. मग त्याच्यानंतर एक्साइटमेंट होती घरी जायची. मित्र आपला मस्तपैकी फोटोज एडिट करीत होता आपले. त्याच्यानंतर पोहोचलो छत्रपती शिवाजीनगर बस स्टँड आणि कुणी काय माहिती माझा व्हिडिओ काढून मलाच इन्स्टाला टाकला. आणि रात्र लय झाली होती म्हणून मित्रांसोबतच थांबलो. दुसऱ्या दिवशी बरोबर आपला भाऊ बी आपल्याला घ्यायला आला. आणि घरी चाललोच म्हणलो तर चला घरी जाताना काहीतरी घेऊन तरी जाऊ घरच्यांना. घरचे सगळे मला बघून लय खुश झाले, मला पण लय भारी वाटलं, कारण की लय दिवसातून जर घरी जायचं म्हटलं तर एवढी खुशी तर सगळ्यांना होतीच. बाकी आता घरी आलोच तर म्हणलो रेग्युलर व्हिडिओ येतीनच. लय दिवसातून परत तेच सगळे गावाकडचे मित्र आणि तीच सगळे गावाकडची वाईब. आणि कालच आपल्या अकाउंटवर मस्त मस्त फोटो टाकले, तर ते बघितले नसेल तर ते बघून लाईक करून घ्या लवकर. युट्यूब वरती आदित्य डेरेला सबस्क्राईब करा.